भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली sharadpawar गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्राध्यापक माणिक विधाते, मयूर बांगरे, अंकुश मोहिते, साधना बोरुडे, पप्पू पाटील, समीर भिंगारदिवे, सुनीता भाकरे, सतीश शिरसाट, सचिन पवार, बाजीराव भिंगारदिवे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे दोन श्लोक घेतल्याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड महाडला मनुस्मृती दहन करण्यासाठी गेले होते. मात्र त्यांच्याकडूनच या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले गेले. या कृतीमुळे त्यांच्यावर राज्यभरात तीव्र भावना व्यक्त होत असताना नगर शहरातही त्याचे पडसाद पाहायला मिळाले. राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जोरदार निदर्शने करून आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले आणि कोतवाली पोलीस ठाणे येथे आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र देण्यात आले. जितेंद्र आव्हाड हे राजकारणातील नौटंकीकार आहेत असे यावेळी बोलताना प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले. त्यांनी बाबासाहेबांचा अपमान केला असून आव्हाड यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून आव्हाड यांनी तात्काळ आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी विधाते यांनी केली. तर वारंवार महापुरुषांचा अवमान करणारे आव्हाड यांना शहरात फिरकू देणार नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
या देशाला ज्या महामानवाने घटना दिलेली आहे, त्या घटनेमध्ये खरं तर आपल्याला सप्त स्वातंत्र्य दिले, त्या सप्त स्वातंत्र्यामध्ये बोलण्याचा जो अधिकार दिलेला आहे, खरं तर या बोलण्याच्या अधिकाराचा दुरुपयोग करून काल राष्ट्रवादी sharadpawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आपल्या भावना व्यक्त करत असताना खरं तर आपल्या आपलं भाषा वेगळीच केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच फोटो त्या ठिकाणी फाडला आणि तो आपल्या पायाखाली सोडला. स्वातंत्र्य दिलं याचा अर्थ ते स्वातंत्र्य सेनानीच्या ठिकाणी दिलेलं नसतं. खरं तर या ठिकाणी हा विचार करत असताना आपल्याला बोलण्याची संधी दिली, आपलं मन व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या भाषेवर, आपल्या कृतीवर खरं तर आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. परंतु काल त्याच्याकडे चूक झाली, खरं तर त्या चुकीला माफी नाहीये, कारण या घटनेच्या शिल्पकारामुळे खरं तर मला बोलण्याचा अधिकार दिलाय, तुमचं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिलाय, याने तुम्हाला हे अधिकार दिले, त्याचा तुम्ही अपमान करत असेल हे चुकीचं होतं. म्हणून आज आम्ही या ठिकाणी अहमदनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर या जितेंद्र आव्हाड या राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या नेत्याचा त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.